अध्यक्ष महोदय, सदर लक्षवेधीच्या उत्तरात शासनाचं उत्तर कायदेशीररित्या अतिशय विस्तृत आणि योग्य असं आहे, परंतु या पर्टिक्युलरली बार्शी नगरपालिकेच्या हद्दीतील बार्शी नगरपालिकेच्या हद्दीतील अनेक ओपन स्पेसमध्ये त्या लेआउटमधल्या प्लॉटधारकाच्या मागणी नसताना किंवा त्यांनी विनंती केली नसताना सुद्धा त्या ठिकाणी इतर लोकांसाठी समाज मंदिर, छोटं सभागृह किंवा स्विमिंग टँक हा नगरपालिकेच्या खर्चानं, शासनाच्या पैशानं, शासनाच्या जागेची मालकी नसताना त्या ठिकाणी ते बांधण्यात आलेलं आहे. याच्यात जे कोणी आहे त्याच्यावर आपण कारवाई करणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सोपल साहेबांनी नगरपालिकेच्या एम आर टी पी act प्रमाणे जो प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे त्याच्यामध्ये एक वस्तुस्थिती खरी आहे की लेआउट हा ओपन स्पेस मधला जर असेल तर त्या ठिकाणी स्वतःहून नगरपालिका किंवा शासन खर्च करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून सन्मान्य सदस्य सोपल साहेबांनी बार्शी संदर्भातला जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे या संदर्भामध्ये या संपूर्ण प्रक-, प्रकरणाची सविस्तर आपण सोपल साहेब चौकशी करू. सविस्तर चौकशी करून याच्यामध्ये अशा पद्धतीची यंत्रणा जर घडलेली असेल तर त्याच्यावर घटना घडलेली असेल तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करू.